नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज घरात घटना घडली आणि ती मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली आणि याचा अनुभव न तुम्हीसुद्धा घेतला असेलच, माझी खात्री आहे. तुमचे अनुभव कमेंट्समध्ये नक्की लिहा. आज काय झालं माहिती का, माझी नात खूप अवखळ आहे आणि जोरदार अशी पळत आली आणि माझी सून म्हणत राहिली, अगं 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 अगं. आणि क्षणभर मला भास झाला की जोरदार ती भिंतीवर आपटणार तोपर्यंत भिंत सरकली, असा क्षणभर भास झाला. माझ्या मनाचे खेळ असतील, पण त्याच वेळेस मला आमच्या लहानपणीची, मला आत्ता लेखिका कोण आठवत नाही, लेखिका होती बरं का ती. आमच्या लहानपणी आम्हाला एक धडा होता की सेम असंच की धरणी झेलते किंवा घरातली भिंत सरकली असा भास त्या लेखिकाला झाला होता आणि मुलाला लागायच्या वेळेस धरणीने झेललं. तर मला त्या गोष्टीची आठवण आज नकळत झाली आणि खरं खरं जाणवलं की ही जी वास्तू असते आपली, ती आपल्याला किती जपत असते. तुमच्या लक्षात येईल की आपण बघा या वास्तूला प्रेमाने हात फिरवा, बघा वास्तूसुद्धा खूप हसते, समाधानी वाटते. बघा घरामध्ये सुद्धा आपण आपल्या वास्तूवर प्रेमाने जर हात फिरवला तर सगळी वास्तू अशी एक फुलून आलेली वाटते. बघा तुम्ही बाहेर कुठे जा, एक 4 दिवस तुम्हाला अगदी 5 स्टारमध्ये ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला घरी यायची ओढ लागते, कारण आपल्या वास्तूवर आपलं प्रेम असतं. घरातली वास्तू आपली वाट बघत असते, ही कुठेतरी आपल्या मनात जाणीव असते. अगदी तुम्हाला म्हणतात ना, खूप सुख दिलं तरी जे घरात आपल्या घरात मिळणारं सुख आहे हे कुठेच मिळत नाही. आपली वास्तू आपल्याला जपते हा अनुभव म्हणजे माझी आजी पण लहानपणी म्हणायची बरं का की वास्तू आपल्याला जपत असते, नुसतंच निवारा किंवा शेल्टर नाही. म्हणजे इंग्लिशमध्ये शेल्टर निवारा, जो आपण मराठीत निवारा म्हणतो, आपल्याला म्हणजे ऊन वारा पाऊस ह्याच्यापासूनच फक्त रक्षण करते असं नाही, तर येणाऱ्या संकटापासून सुद्धा आपली वास्तू आपल्याला जपत असते. अशा वास्तूला तुम्ही वास्तूची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. घरातल्या एखाद्या व्यक्तीची काळजी घेतो किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त आपल्या वास्तूची काळजी घ्या. बघा वास्तूवर मायेने हात फिरून बघा, एक वेगळं व्हायब्रेशन जाणवेल. प्रत्येक घराचं एक वेगळं व्हायब्रेशन असतं. येणाऱ्या जे म्हणतात ना व्हायब्रेशन म्हणजे स्पंदन लहरी ज्या असतात त्या घरातले जे विचार असतात त्याप्रमाणे त्या वास्तूतनं विचार आपल्याला, त्या लहरी आपल्याला जाणवतात.
जो वास्तुपुरुष असतो, आपण वास्तुपूजन केलेलं असतो, तो वास्तुपुरुष आपल्या घराचं रक्षण करत असतो, आपलं रक्षण करत असतो आणि आपल्याला सुखशांती देतो. आम्ही अनेक वर्ष क्वार्टर्समध्ये राहिलो आणि ती क्वार्टर्स आपलीच समजून राहिलो आणि त्या क्वार्टर्सने आम्हाला सुद्धा भरभरून यश दिलं. अक्षरशः मी निघताना म्हणजे मी त्या म्हणजे एखाद्या क्वार्टर्स सोडायची जेव्हा वेळ आली ना, एखाद्या म्हणजे घरातल्या वडीलधाऱ्या माणसाच्या म्हणजे आईच्या किंवा आजीच्या गळ्यात पडून रडतो, तसं त्या वास्तूच्या गळ्यात पडून मी रडले होते. मला आजही आठवतं की त्या वास्तूच्या गळ्यात पडून मी जेव्हा रडलं तेव्हा त्या वास्तूने मला एक आश्वस्त केलं होतं की मी तुझ्यासोबत आहे, तू पुढे जा, मी कायम तुझ्यासोबत असेल. कदाचित माझ्या मनाचे खेळ असतील सुद्धा, पण आज नातीच्या धडपडण्यामुळे मला परत त्या आठवणी जाग्या झाल्या. बघा, तुम्हाला पण असे अनुभव येत असतील की घरामध्ये बघा आपल्याला खूप काहीतरी होईल असं वाटत असतं, पण त्याचं काही खूप उग्र असं रूप होत नाही आणि वास्तू आपलं रक्षण करते. नेहमी म्हणतात की घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असावी आणि आपलं वागणंसुद्धा सकारात्मक असेल तेव्हा त्या वास्तूतून सुद्धा छान असे व्हायब्रेशन्स येतात आणि आपल्या तोंडातून सुद्धा वाईट शब्द नको निघाला, कारण वास्तू ही तथास्तु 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 म्हणत असते. तेव्हा आपल्या घरामध्ये वावरताना, मुलांशी बोलताना, नातेवाईकांशी बोलताना सुद्धा सकारात्मक बोला. आपली वास्तू हे सगळं ऐकत असते आणि जसं आपण बोलू तशी आपली वास्तू आपल्याला तथास्तु करत असते. एखाद्या म्हणतात ना, आपण गावाहून आलो तर आपली वास्तू आपल्याशिवाय उदास. बघा, दार उघडल्यावर आपल्याला लक्षात येते की आपली वास्तू कोमेजली आहे का, आपली वास्तू आपल्याला खूप मिस करत होती का. आणि क्षणभरामध्ये आपण सगळेजण परगावून आलेलो असतो, पटापट पटापट सगळ्या खोल्या आवरतो आणि परत आपल्याबरोबर आपली वास्तूसुद्धा हसायला लागते आणि समाधानाने डोलायला लागते. हा मला आलेला अनुभव आहे. तुमचे कदाचित वेगळे असतील आहे, अंधश्रद्धा म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, पण मला तरी असं वाटतं की आपल्या वास्तूवर आपण हे जेव्हा प्रेम करू तेव्हा ती अंधश्रद्धा नसते. नितांत प्रेम करा, आईवडिलांसारखंच म्हणजे आपल्या किंवा अपत्यांसारखं प्रेम करा. वास्तू आपल्याला भरभरून देत असते आणि जेव्हा आपल्याला वास्तू भरभरून देते तेव्हा रोज झोपताना एक कृतज्ञते, एक वास्तुपुरुषाची एक आपण म्हणतो ना, वास्तू ह्याच्यात वास्तुपूजन करतो तर तेव्हा एक वास्तुपुरुषाची प्रतिमा आपण आपल्या कोपऱ्यामध्ये ठेवलेली असते, तर तिथे एक आठवणीने धन्यवाद द्या आणि हा वास्तुपुरुष आपल्याला वर्षोनवर्ष आपल्या घरादाराला, आपल्या मुलाबाळांना जपत असतो. तर एक धन्यवाद नक्कीच त्याला रोज रात्री दिलं पाहिजे आणि वास्तूवर प्रेमाने हात फिरून बघा, नक्कीच तुम्हाला वेगळे व्हायब्रेशन जाणवतील. तुमचे अनुभव मी ऐकण्यास उत्सुक आहे. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.